आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ व जत तालुक्यातील शेतकऱ्यांची साखर कारखानदारांकडून मोठ्या प्रमाणावर लूट. ऊस तोडणी टोळ्या पैसे घेतल्याशिवाय ऊस कांडीला हातही लावेनात. कर्नाटकातील साखर कारखाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लुटू लागले. शेतकरी संघटनांनी लढण्याच्या तलवारी म्यानात घातल्या. ऊसासाठी आमच्याकडे, निवडणुकीसाठी दुसरीकडे. शेतकरी संघटना आंदोलनापासून पाठीमागे हटल्या. ऊस दराचा विषय निघाला की शेतकरी संघटना शेतकऱ्यांना आठवते. यंदाच्या ऊसाच्या हंगामामध्ये कुठेही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरलेली अथवा मीडियासमोर आलेली आपणाला दिसून आली नाही. शेतकरी संघटनेने आपल्याला लढण्याच्या तलवारी म्यानमध्ये झाकून ठेवलेल्या आहेत. याचा परिणाम मात्र शेतकऱ्यांवर झाला आहे. शिवाय शेतकरी संघटनेने न लढण्याचा निर्णय घेऊन साखर कारखानदारांचा फायदा करून दिला आहे. सध्याच्या घडामोडींमध्ये शेतकऱ्यांवर विविध प्रकारे अन्याय होत आहेत. तो परंपरेप्रमाणे नैसर्गिक अन्याय असेल अथवा शेतकऱ्यांची होणारी लूट असेल अथवा शेतकऱ्यांच्या पिकांवर अथवा त्यांच्या मालांवर डल्ला मारणारे रात्रीचे चोर असतील, नाना विविध तऱ्हेचे आसमानी संकट दिवसेंदिवस ठरलेले आहे. सध्या ऊसाचा हंगाम तेजीत सुरू आहे. चालू वर्षामध्ये भरपूर पाऊस झाल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. ऊसाचे उत्पन्न कमी झालेले आहे. त्यामध्ये भर पडली आहे ती साखर कारखानदारांच्या मुजोरीपणाची. साखर कारखानदारांनी दिलेल्या ऊसतोड टोळी शेतकऱ्यांना लुटू लागले आहेत. ऊसाची लागण असेल तर टोळी ऊस तोडते अथवा खोडवा असेल तर ऊस तोडणारी टोळी विविध कारणे सांगून त्या शेतकऱ्याकडून जास्तीचे पैसे उकळण्याचा उद्योग करू लागले आहेत. याला साखर कारखानदार देखील सहभागी आहेत अशी चर्चा आहे. प्रत्येक टनाला शंभर ते दीडशे रुपये टोळीचा दर आहे. पैसे दिले तर ऊस तोडला जातो, अन्यथा त्या रानाकडे पाहिले देखील जात नाही.
कवठेमहांकाळ व जत या भागातील ऊस हा कर्नाटकातील एका मोठ्या राजकीय नेत्याच्या साखर कारखान्याला जात आहे. गेल्या वर्षी कर्नाटकातील विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या साखर कारखान्याच्या चेअरमनने गतवर्षी टनाचे तीनशे रुपये हा फरक अद्याप शेतकऱ्यांना दिलेला नाही. शेतकऱ्यांनी याचा विचार करणे देखील गरजेचे आहे. गतवर्षी महाराष्ट्रामध्ये तीन हजार तीनशे रुपये एफ आर पी दर ठरलेला होता, तर कर्नाटकातील साखर कारखान्यांनी प्रति टन तीन हजार रुपये दर दिला. तीनशे रुपयांचा फरक अद्याप शेतकरी बांधवांना मिळालेला नाही. लाखो टन त्या साखर कारखान्याला गेला, म्हणजे किती रुपये त्या साखर कारखानदारांनी मिळवले याचा विचार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी करणे गरजेचे आहे. ऊस तोडणारी टोळी शेतकऱ्यांकडून पैसे घेते, त्याचबरोबर प्रत्येक टनापाठीमागे दोनशे ते तीनशे रुपये यांचे फरक ठेवून ऊसाची बिले दिली जात आहेत. सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयाकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी शेतकरी बांधवांच्यातून होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.